बॉटल आहे, बॉटल अशी अशी इथे कापली आम्ही आणि ती बॉटल उलटी अशी टाकणार आणि त्याला इथे पॅक करून घेणार. मग मासे इथे इथून आतमध्ये तर जातील पण त्यांना बाहेर निघता नाही येणार. म्हणजे त्याच्यातून जेव्हा आपण पाण्यातून बॉटल जेव्हा बाहेर काढू तेव्हा पाणी त्यातला बॉटलमधलं बाहेर निघलं पाहिजे आणि मासे त्याच्यात त्याच्यातच राहिलं पाहिजे. यासाठी होल मारतोय आपण. बॉटल घेऊन आम्ही निघालो आता. दोन बॉटल केले तयार आम्ही आणि आम्ही आता अशा ठिकाणी जाणार की तिथे मासे असतील आणि या बॉटलमध्ये ते सापडतील. तर तिथे ती जागा पहिल्यांदा आपल्याला शोधावी लागेल आणि त्यानंतर मग आपल्याला बॉटल्स टाकावे लागतील.
लागेल यांचं. पहिले मच्छी देखना पडेगा किधर जा.
माशाचा फासा आपण लावून ठेवलाय, त्याला वेळ लागेल. तोपर्यंत आपण कुठे आपल्या माळात काकडी भेटते की काय भेटते आपण बघायला आलो. बघूयात काय भेटते आपल्याला. हा छोटासा करवंदा भेटलाय.
पाटा विंडा सारखा बनवायला भारी ना ते, रील्स पण बनवायला ठेवले टाक.
हा तुम्ही बघितले असतील त्या बा बॉटलमध्ये मासे यायला सुरुवात झाली होती. तर अजून पण एवढे काय मासे नाही त्याच्यात भरले. तर आपण थोडा वेळ तिथेच ठेवून देणार आहोत ती बॉटल आणि सध्या आपण जाऊयात घरी. नंतर पुन्हा थोड्या वेळाने येऊ.
थांब थांब आजी एक मिनिट.
होते पक्की होते द्वार.
करू.
घे. तेलप्पा मासा लागला होता, त्याला आपण सोडून देऊया. आता मासे आम्ही चोरलेत, आता आम्ही निघालोय. <laughs> एक एक मासा फक्त भेटला आम्हाला पिशवीमध्ये, त्याची व्हिडिओ नाही काढायला भेटली. आणि दोन तीन छोटे मासे भेटले. आपण फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी ते ट्राय केला होता फक्त. बाकी एक छोटा मासा भेटला होता अजून, तो आपण परत त्याच्यात सोडून दिला. एक मासा इकडे भेटला आहे, पण आपण सकाळी जे फासा लावला होता बॉटलमध्ये, तर तिथे आपण
हे कोण
म्हणजे व्हिडिओ चल.
तिथे आपण फासा लावला होता, तर तिथे आपण आता जाऊन तिथे बघूयात तिथे किती मासे सापडलेत बॉटलमध्ये.
खाली
त्या बॉटल घेऊन नंतर मग आपण तिची भाजी बनवूया. तो फक्त उड्या मारतो. ऐकलं, एखाद्या सापाच्या तोंडाप्रमाणे स्किन पण त्याची अशी सापासारखी वाटते. आणि तो हे बघा, ही स्किन बघा, त्याची स्किन बघा. मी तर पहिल्यांदाच पाहिला असा मासा. सोडला तर तो फक्त उड्याच मारतो. पाहू शकता हा मासा बघा. आपल्याकडे असा मासा कदाचित कोणी पाहिला नसेल, मी सुद्धा पाहिला नव्हता.
एवढे मासे भेटलेत. एक मोठा मासा आहे आणि बाकीचे ते वेगळे मासे मुरळ मासे असतील मला तरी वाटतंय, त्यांचा आकार तसा वाटतो. आणि बाकी ते आपले रेग्युलर मासे आहेत, एवढे सापडलेत. तर तेवढे घेऊन आपण आता घरी जाऊयात आणि मस्तपैकी त्याचा फ्राय आणि खाऊयात. टेस्ट कशी आहे नक्की सांगेल. आणि मी जो मासा तुम्हाला दाखवला तो मला तर ओळखता नाही आला, पण तुम्हाला जरी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, म्हणजे प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. असा डाळ आणि भात आणि त्यानंतर असे मासे बघा,
मग
असे हाताने पकडलेले मासे. हो हो. आणि हा आपण पकडलेला हा अतिविचित्र प्राणी मासा.
कुठे काय येतो गलाव काय
अति विचित्र प्राणी.
हा, आणि असा थोडासा रस्सा.
कुठे गलाव का
हम्म?
गलाव का
गलाव इथं
गलाव बाटल्यांच्या मध्ये काय नाही
गलाव.
तर मित्रांनो, तुम्हाला
का?
हम्म?
पण असं जर खायचं असेल, मासे खायचे असतील, Galavarmase पकडण्याची धमाल करायची असेल तर मला कमेंट करा आणि भेट द्या, मी तुम्हाला नक्की घेऊन जाईल.
बाटलीमध्ये आहे.
आता आपण वेळ न दवडता हे बघा.
खाऊन घ्या.